गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. चला, आजच्या सेशन मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. चला, आवाज वगैरे क्लिअर आहे का एकदा पटकन चेक करा. सुरुवातीला सर्वांना रक्षाबंधनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. चला, ओके, ऑल क्लिअर आहे का पटकन चेक करा. टेक्निकल इश्यूमुळे लास्ट सेशन आपलं झालेलं नव्हतं, म्हणून आपण आज हे सेशन या ठिकाणी अरेंज केलेलं आहे. चला, गुड मॉर्निंग एव्हरीवन. ओके, चला, वेळ न घालवता डायरेक्ट टॉपिक मध्ये जाऊयात. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, सध्या आपण तलाठी एक्झाम ज्या सरळ सेवा एक्झाम येणारे आहेत त्याच्या अकॉर्डिंग आपले लेक्चर सुरू आहेत. पण पहिली गोष्ट लक्षात ठेवा, जर सरळ सेवा एक्झाम मध्ये किंवा कोणत्या एक्झाम मध्ये सध्या इंग्रजीमध्ये जर चांगले मार्क आपल्याला मिळवायचे असतील तर आपल्याला पहिली गोष्ट ही करावी लागते की नुसतं ग्रामर ग्रामर करून चालत नाही. ग्रामरचे मार्क तर तुम्हाला पडलेच पाहिजेत, पण मित्रांनो या पद्धतीनं तुम्हाला एकतर व्होकॅब्युलरीवरचे तुमचे मार्क वाढले पाहिजेत आणि ग्रामरवरती प्रश्न विचारत असताना ते प्रश्न हे कॉमन एररच्या अकॉर्डिंग विचारले जातात. म्हणून आपल्याला ग्रामर तर करायचंच आहे, पण ते स्पॉटिंग एरर किंवा कॉमन एररच्या माध्यमातून करायचं आहे आणि इकडे व्होकॅब वाढलं पाहिजे आणि ते व्होकॅब करताना क्वालिटीचं करायचं आहे. लक्षात ठेवा, कसं क्वालिटीचं करायचं हे आजच्या सेशन मधून आपल्याला होणार आहे. म्हणून सुरुवातीपासून शेवटपर्यंत सेशन मध्ये थांबायचंय. सकाळी सकाळी आपलं सेशन रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर, ओके, लेक्चर सुद्धा आपलं सुरू झालंय. लेक्चर मध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत थांबायचंय. चला, ओके, मेसेज करा, ऑल क्लिअर आहे का? ओके, मेसेज. पहिला प्रश्न बघा, क्वेश्चन व्यवस्थित रीड करायचे. क्वेश्चन काय? In the following questions four alternative are given. किती ऑप्शन दिलेले असतील? चार. ते कोण आहेत, कशाचे आहेत? तर ते आहेत पोरांनो इडियम किंवा फ्रेजचे. इडियम किंवा फ्रेज दिले आणि त्याला अंडरलाईन केलेले आहे. ओके, चला next. Choose the alternative which best expresses the meaning of the idiom किंवा phrase and mark it the answer sheet. चला, वाक्य काय बघूया. इडियम घेताना आपल्याला साधी सरळ येत नाही, वाक्यामध्ये फ्रेज विचारली जाते आणि त्याचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. आता बाळांनो नीट लक्ष ठेवायचं. वाक्य काय दिलंय बघा. After much contemplation, after much contemplation the rivals decided to bury the hatchet and work in unison. आता वाक्य बघा काय आलंय ते. आफ्टर the much contemplation, हे अर्थ अर्थ शब्दाचे बघा, शब्द लक्षात ठेवा. Okay, contemplation the two rivals, rivals म्हणजे कोण? प्रतिस्पर्धी. त्याचा अर्थ काय असतो? प्रतिस्पर्धी.
किंवा दोन विरोधी व्यक्ती, एकमेकांमध्ये काहीतरी वैर असणारे व्यक्ती, त्यांच्यामध्ये काय झालं? मच कंटेम्प्लेशन. कंटेम्प्लेशन होणे म्हणजे लक्षात ठेवा, शब्द लिहून घ्यावा. कंटेम्प्लेशन या शब्दाचा अर्थ असतो थोडक्यात विचार विनिमय म्हणू आपण. काय? विचार विनिमय. बराच विचार विनिमय झाल्याच्या नंतर, बराच विचार विनिमय झाल्याच्या नंतर कोणामध्ये, दोन रायव्हल्स म्हणजे कोण, प्रतिस्पर्ध्यामध्ये काय झाला, विचार विनिमय झाल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, to bury the hatchet, decide केलं, ठरवलं, to bury the hatchet and work in unison. म्हणजे दोन प्रतिस्पर्ध्यांनी अगदी चांगला विचार करून काय केलं की बरी the hatchet करायचं ठरवलं. आता बरी the hatchet करायचं ठरवलं म्हणजे नेमकं काय केलं, तर ही पण गोष्ट लक्षात ठेवायची. वाक्य काय, पर्याय काय दिले बघा. मग काय केलं असेल रे त्यांनी, परत एकत्र यायचं ठरवलं, विचार विनिमय केला, जुनी भांडण विसरून जायचं आणि परत एकत्र यायचं ठरवलंय. म्हणजे नेमकं काय ठरवलं असेल रे त्यांनी, तर लक्षात ठेवा, बरी the hatchet करायचं ठरवलं. बरी the hatchet. आता बरी या शब्दाचा अर्थ, बरी म्हणजे पुरणे, जसं बर्न म्हणजे जाळणे, ओके, तसं इथं हॅचेट म्हणजे काय, हॅचेट म्हणजे भांडण, हॅचेट म्हणजे काय, भांडण विसरणे. आणि म्हणून पहिलं भांडण सोडून नवीन मार्गाने आपलं आयुष्य सुरू करणे, नवीन मैत्री प्रस्थापित करणे, असा त्याचा अर्थ झाला. मग बाळांनो लक्ष द्यायचे इथं बघा, पहिला पर्याय काय दिलाय, get reconcile, go their own way, त्यांच्या मार्गाने जाणे, हाईड their secret, बरोबर, त्यांची गुपित लपवणे, गुपिते लपवणे, अर्थ येईल का पोरांनो? नाही. सिक्रेट लपवणे नाही येणार आहे. डिफीट their enemies, defeat म्हणजे काय, पराभूत करणे, ओके, शत्रूचा पराभव करणे, शत्रूंचा पराभव करणे, अर्थ येईल का नाही येणार, पराभव करणे, असे अर्थ त्यांनी दिलेले आहेत, है की नाही. चला, गो their वे, त्यांच्या मार्गाने, मार्ग स्वतःच्या मार्गाने जाणे, तर हे अर्थ नाहीत. आता हिथं काय केलं जातं नीट ऐका, मल्टी मिनिंगला खूप महत्व आहे, एकापेक्षा जास्त मिनिंग दिले जातात आणि मग पोरग गोंधळतं. ही फ्रेज पाठ असून उपयोग नाही बाळा, ही फ्रेज I am P आहे, त्यात काही विषय नाही, पण तू जे अर्थ करतो ना तो अर्थ काय पाठ करतो माहिती का, फॉरगॉट पास्ट क्वारल किंवा फॉरगेट पास्ट क्वारल, भूतकाळातील भांडण विसरणे. क्वारल म्हणजे भांडण, क्वारल म्हणजे काय, भांडण, भूतकाळातील भांडण विसरून नवीन अध्याय सुरू करणे असं आपण करतो. किंवा फॉरगेट एनमिटी, शत्रुत्व विसरून जाणे असे. परंतु हे तर अर्थ आहे, नाही असं नाही, पण बाळांनो लक्षात ठेवायचं, आता रिकन्साईल हा शब्द सुद्धा आपल्याला अंडरस्टँड झाला पाहिजे, रिकन्साईल शब्द सुद्धा आपल्याला अंडरस्टँड झाला पाहिजे. नीट ऐका, रिकन्साईल या शब्दाचा अर्थ असतो, नीट ऐका, रिकन्साईल म्हणजे सुद्धा पास्ट एनमिटी विसरणे.
जुने भांडण विसरून नवीन अध्याय सुरू करणे, आपले जुने वैरत्व संपवणे आणि नवीन फ्रेंड बनवणे, आणि म्हणून बी फ्रेंड मित्रत्वाने राहणे असा अर्थ होतो. ओके, पुन्हा पुन्हा मैत्री रिकन्साईल होणे, मैत्री होणे, पुन्हा मैत्री प्रस्थापित करायची, म्हणून त्याला पुन्हा म्हणायचं रिकन्साईल. रिकन्साईल हे मूळ शब्दामध्ये तो रिकन्साईल हे वर्ब आहे, त्या वर्बचे तीन फॉर्म सुद्धा आपण लिहिले पाहिजे. रेकन्साईल, रेकन्साइल्ड आणि रिकन्साइल्ड हे वर्ब आहे आणि त्याचा अर्थ सुद्धा आपण लिहिला पाहिजे. लक्षात ठेवा, एक एक शब्द आपलं आयुष्य बदलणारा असणार आहे. ओके, जे तुम्हाला येतं, जे आपल्याला येतं तेच आपण करत राहिलो तर रिझल्ट येणार नाही. साधी सरळ गणित तुम्हाला सांगतो. चला, after much contemplation the two rival decided to bury the hatchet and work in unison. म्हणजे एकत्र काम करायचं त्यांनी ठरवले. पहिली सगळे जे शत्रुत्व आहे ते विसरून जायचे. फॉरगेट पास्ट एनमिटी, लक्षात ठेवा, असा पण अर्थ दिलेला जाईल, पण आपल्याला हे कळलं पाहिजे. नवीन शब्द आल्याच्या नंतर हे शब्द महत्वाचे असतात एक्झाम मध्ये. नेमकं आजच्या एक्झाम मध्ये, उद्याच्या एक्झाम मध्ये नीट ऐका, असे प्रश्न असतील, असे ऑप्शन दिलेले असतील. त्यामुळं निव्वळ जे काही साधे सरळ अर्थ आहेत त्याच्या पलीकडे बियॉन्ड तुम्हाला काम करावं लागेल आणि ते आपण करणार आहोत. ओके, चला क्वालिटीचं काम करा. रिकन्साईल हे वर्ब नोट डाऊन करून ठेवा. त्याचे तीन रेग्युलर वर्ब आहे, रिकन्साईल, रिकन्साईल आणि रिकन्साईल. जुने भांडण विसरणे, बिंदास लिहून टाका. ओके, पुन्हा चांगले संबंध प्रस्थापित करणे. जो नवीन वर्ड वाटतोय, रायवल्स म्हणजे कोण? प्रतिस्पर्धी, दोन ऑपोजिट पर्सन, हॅचेट म्हणजे भांडण. क्लिअर का? याचं मिनिंग कळलं? येस किंवा नो कमेंट करत चला. ओके, चला दुसरी गोष्ट, choose the correct option to fill in the blank. Okay, आता सेम फ्रेज, सेम फ्रेज पुढील प्रश्नामध्ये कशी विचारली बघायचं आपल्याला. बघा, they decided to dash dash and try to be friend again. त्यांनी डिसाइड केलं. काय डिसाइड केलं पोरांनो? ओके, काहीतरी डिसाइड केलं. आता इथे इडियम टाकायचे आपल्याला. ओके, आणि try to be friend again, नंतर त्यांनी मित्र बनवायचे ठरवले, नंतर त्यांनी रिकन्साईल व्हायचं ठरवलंय, नंतर त्यांनी रिकन्साईल व्हायचं ठरवलंय. आणि मग लक्षात ठेवा इथं काय आलं. ओके, काय भूतकाळातील भांडण विसरायचं म्हणजे bury the hatchet, bury the sword, तलवार जाणे होईल का, bury the gun, bury the clarion call नाही. ओके, बरी the hatchet म्हणजे तुम्हाला मिनिंग दिलं जाईल, अर्थ सांगा म्हणतील, अर्थ दिला जाईल, इडियम कोणते ते सांगा म्हणतील. ओके, किंवा फिलिंग the blank मध्ये तुम्हाला इडियम टाका म्हणतील. प्रश्नाचा पॅटर्न कसा पण फिरू शकतो, तो पॅटर्न आपल्याला कळला पाहिजे. ओके, चला नेक्स्ट.
बरी द हॅचेटचे मल्टी मिनिंग कसे येतील हे लक्षात घेऊ आपण. मल्टी मिनिंग बरी द हॅचेटचे आपल्याला करावे लागतील, ते कसे? ओके, एंड अ क्वारल म्हणजे काय? भांडण काय करणे, भांडणाचा शेवट करणे. ऑर कन्फ्लिक्ट, कन्फ्लिक्ट आणि भांडण एकमेकाचे काय झाले? सिनोनिम झाले. अँड बिकम फ्रेंडली, पुन्हा काय होणे? मैत्रीत्वाने राहणे, मित्रत्वाने राहणे. फॉरगेट एनमिटी, एनमिटी म्हणजे काय? शत्रुत्व. एनमिटी म्हणजे काय? शत्रुत्व. ओके, शत्रुत्व विसरणे. टू मेक पीस, शांतता प्रस्थापित करणे. To stop argument and become friend म्हणजेच कोण पोरांनो? रिकन्साइल. रिकन्साइल. ओके, याचाच अर्थ काय? रिकन्साइल असतो. पहिलं जे आर्ग्युमेंट आहे किंवा सगळं विसरून जायचं आणि पुन्हा मित्र बनवायचं म्हणजेच बरी the hatchet. अजून अर्थ काय येऊ शकतो? फॉरगेट the past quarrels. अजून काय येतो? To settle disputes, I M P I. हा पण मिनिंग विचारला जाईल. म्हणजे एका याचे चार चार सिनॉनिम्स मिनिंग होतात की नाही लक्षात घ्या. आणि तेच नेमके एक्झाम मध्ये विचारले जातात. आणि आपल्याला वरवरच करायची सवय, जे आपल्याला सोपं वाटतंय ते पोरं करतात. अरे वा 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 किती सोपं आहे. अरे ते पेपरला नाही येणार आहे बाळा, एक्झाम मध्ये नाही येणार आहे ते, लक्षात घे. आणि मग याच्याकरिता तुम्हाला हे करावं लागेल, लक्षात ठेवायचं. The two brother decided to finally bury the hatchet. आणि मग दोन मित्रांनी काय ठरवलं, अरे आता बस झालं, ओके खूप भांडलो आपण, आयुष्यभर भांडलो, दोन मित्र, दोन भाऊ सख्खे भाऊ आयुष्यभर भांडलो, आता ते आपल्याला विसरून जायचंय. ओके, नेक्स्ट पुढचा क्वेश्चन बघा. आपण काय केलंय, क्वेश्चन घेताना एका बाजूला व्होकॅबचे पण क्वेश्चन घेतले आणि दुसरीकडे आपण कॉमन एररचे पण प्रश्न घेतलेले आहेत. ओके, लक्षात ठेवा, दोन्ही क्वेश्चन घेऊ आपण. Read the sentence given below to find out any grammatical or idiomatic error in it. Spotting एररला प्रश्न असा येतो, स्पॉट the error common एररला. आता ग्रामरचे प्रश्न आपल्याला निव्वळ ग्रामर विचारलं जात नाही, नीट आहे का? ग्रामरचे क्वेश्चन हे एरर मध्ये विचारले जातात, लक्षात ठेवा. म्हणून स्पॉटिंग एरर्स आपल्याला महत्वाचे आहेत, कॉमन एरर महत्वाचे आहेत. ओके, आता साधा प्रश्न आहे, प्रश्न काय सांगतो बघा. Many a man have realize that real happiness lies in making sacrifices. बरोबर, सॅक्रिफायसेस करण्यामध्येच खरा आनंद आहे, समाधानी राहण्यामध्येच खरा आनंद आहे, बरोबर, परिस्थितीशी जुळवून घेण्यामध्येच खरा आनंद आहे. ओके, नीट आहे का? त्यागामध्येच खरा आनंद आहे. मेनी अ मॅन, इथं हॅव आले आणि इथं मेनी अ मॅन आले, लक्षात ठेवा. Many a, many a plus many a च्या नंतर नेहमी सिंग्युलर नाऊन असतो, बर तो आलाय आणि त्याच्यानंतर सिंग्युलरच वर्ब असतो.
सिंग्युलर नाऊन असतो आणि कोण असतो? सिंग्युलर नाऊन आणि सिंग्युलर वर्ब तिथं आलेला असतो, लक्षात ठेवायचं. आणि म्हणून इथं ओके मेनी अ मॅनच्या पुढं हॅव येणार नाही, तर बाळांनो इथं कोण येणार आहे? हॅज येणार आहे. ओके, चला नेक्स्ट पुढची फ्रेज काय दिली बघा. Spot the error in the following sentence, if no error say so. Okay बघा, for the last three days I have been feeling out of sort, no error. मग यांनी काय दिलंय बरोबर, लास्ट तीन दिवसामध्ये I have been feeling out of sort, मला जर आउट ऑफ सॉर्ट वाटतंय कधी? मागच्या तीन दिवसापासून. हा ए नंबर, हा बी नंबर, हा सी नंबर आणि डी नंबर. ओके चला, मग ए मध्ये चूक आहे का, बी मध्ये चूक आहे का, सी मध्ये चूक आहे का, डी मध्ये चूक आहे, इथं आपल्याला प्रश्न आहे. आता बाळांनो नीट आहे का, इथं जर आपण बघितलं तर हा फ्रेज वरती प्रश्न आहे, इडियम वरती प्रश्न आहे. आउट ऑफ सॉर्ट he ji phrase दिली, आउट ऑफ सॉर्ट जे दिले ना बाळांनो, तिथं सॉर्ट नसतं तर सॉर्ट्स पाहिजे, म्हणून ही प्रॉपर इडियम जी आहे ती कोण आहे? आउट ऑफ सॉर्ट्स आहे. आउट ऑफ सॉर्ट्स म्हणजे काय थोडक्यात? इल फिलिंग. इल फिलिंग्स म्हणजे काय? बेटर फिलिंग न वाटणे, आजारी असल्यासारखं वाटणे, मनस्थिती बरोबर नसणे, त्याला म्हणायचं इल फिलिंग, त्याला म्हणायचं आउट ऑफ सॉर्ट्स. फ्रेज कुठले आहे? फ्रेज मध्ये फसवलं त्यांनी आपल्याला. फ्रेज मध्ये काय म्हणलं, इथं आउट ऑफ सॉर्ट दिलंय, पण मूळ फ्रेज कुठले आहे? Out of sorts. मूळ फ्रेज कुठले आहे रे? आउट ऑफ सॉर्ट्स आहे ना. ओके चला, म्हणजे त्याला म्हणायचं इल फिलिंग. म्हणून आपल्याला उत्तर किती येणार आहे बरोबर? सी. कारण इरर कुठे आहे आपला? ओके, इरर कुठे आहे? सी मध्ये दिलेला आहे, त्याला आपण कव्हर करू आउट ऑफ सॉर्ट्स. आणि मग आउट ऑफ सॉर्ट्स फ्रेजचे अर्थ बघा. आउट ऑफ सॉर्ट्स म्हणजे काय? बरे न वाटणे, आजारी असणे, निराशा येणे. ओके, टू बी अनवेल किंवा अपसेट, डिप्रेस असणे, इल आजारी असणे, स्लाइटली अनवेल असणे. त्याच्यानंतर annoyed and tired. He was out of sorts when his dream project was rejected. जेव्हा त्याचा ड्रीम प्रोजेक्ट रिजेक्ट झाला त्यावेळेस त्याला काय वाटलंय? आउट ऑफ सॉर्ट्स वाटलंय. ओके चला, म्हणून आउट ऑफ सॉर्ट नसतं तर आउट ऑफ सॉर्ट्स असतं. बघा पुढचा लगेच प्रश्न हा एरर वरचा घेतलेला आहे बघा. Teachers were instructed to follow an uniform method of कुठं इव्हॅल्युएशन आणि नो एरर. ओके, इथं जर आपण बघितलं तर कुठं चूक वाटते हे कळलं पाहिजे. आता लक्षात ठेवा, इथं यांनी एरर दिलाय अन युनिफॉर्म. युनिफॉर्म मध्ये लक्षात ठेवायचं. ओके, ए आणि एन चा वापर करत असताना ए आणि एन चा वापर आपण कसा करतो? एन चा वापर vowel sounding letter, vowel sounding letters before करतो आपण. वावल साउंडिंग लेटर जर आला ना तर आपण काय करायचं बाळांनो? एन वापरायचं. पण इथं ए जो आहे इथं काय करतो आपण? कॉन्सोनंट साउंडिंग लेटर आहे.
कॉन्सोनंट साउंडिंग लेटर जर आला ना, तर तिथं आपण काय करतो पोरांनो? ए चा वापर करतो. आणि अन, ओके, ह्यामध्ये दोन मायनर फरक आहे. मायनर म्हणजे बराच फरक आहे असं नाही. आणि म्हणून अन कुठे घ्यायचा? आता इथे यू आलाय, यू आला तुम्ही म्हणसाल सर हा वावल आहे. नाही बाळांनो, जरी तो स्वर असला तरी त्याचा उच्चार ओके you असा होतो, यू, ज्याला मराठीमध्ये असं यू आपण म्हणतो. जसं की बघा युनिव्हर्सिटी, युनिव्हर्सिटी. आता युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा यू आलाय पण उच्चार मात्र य असा होतोय. इंग्रजीमध्ये यू असा उच्चार होतो. म्हणून उच्चार जरी ओके लेटर जरी वावल असेल तर उच्चार मात्र कॉन्सोनंट सारखा होतोय, कॉन्सोनंट साउंडिंग लेटर सारखा होतो. म्हणून त्याला मित्रांनो अन घ्यायचं नाही तर काय घ्यायचा? ए वापरायचा आहे. लक्षात आलं? चला, हे बेसिकली गोष्टी आहेत, सोपे प्रश्न आहेत. ओके, एक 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 काठीण्य पातळी वाढवत जाऊ. पुढचा प्रश्न होक्यावरचा घेतलाय बघा, choose the correct synonym of the. अगोदर आपण पीवायक्यू संपवणार आहोत. ओके, पीवायक्यू संपवून आपण पुढे जाणार आहोत. Okay, she always send extravagant gift to her daughter. बघा काय म्हणले, शी ऑलवेज सेंड, ती काय नेहमी पाठवते, बरोबर पाठवते extravagant gift okay to her daughter. तिच्या मुलीला ती एक्स्ट्रावॅगंट गिफ्ट पाठवते. एक्स्ट्रा वॅगन म्हणजे काय? ओके, लक्षात ठेवा, पहिला एक्स्ट्रा वॅगंट, ओके शब्दातच आहे एक्स्ट्रा वॅगंट, बरोबर, म्हणजे काय माहिती का? पहिला आहे मॉडेस्ट. मॉडेस्ट म्हणजे काय? विनम्र, नम्र किंवा विनम्र व्यक्ती किंवा नम्रतेने. ओके, नम्र किंवा त्याला आपण काय म्हणू? विनम्र, विनम्र. त्याच्यानंतर काय आले? ज्युडिशियस. ज्युडिशियसचा अर्थ असतो वाईज. वाईज म्हणजे शहाणा, बरोबर, शहाणपणा अशा अर्थाने. ओके, लविश. लविश म्हणजे लक्षात ठेवायचं एक्स्ट्रा वॅगन, खूप महाग, महाग, खर्चिक. ओके, चला, लविश म्हणजे कसा? Spend, spend money too much, spend money too much म्हणजे काय? खूप पैसे खर्च करणे असा अर्थ झाला. म्हणून एक्स्ट्रा वॅगनचा अर्थ काय असतो पोरांनो? लविश म्हणजे तीन नंबर. एक्स्ट्रा वॅगन म्हणजे सुद्धा काय? उधळ्यापणाने पैसे खर्च करणे. ओके, याचा विरुद्धार्थी शब्द बरोबर, याला स्पेंड थ्रिफ्ट पण म्हणतात. काय म्हणतात याला? स्पेंड थ्रिफ्ट, स्पेंड थ्रिफ्ट म्हणजे खूप पैसे खर्च करणारा स्पेंड थ्रिफ्ट. याला ऑपोजिट वर्ड काय होईल माहितीये का? मायझर. मायझर म्हणजे कसा? कंजूस, कंजूस, पैसे खर्च न करणारा. त्याचा विरुद्धार्थी होतो स्पेंड थ्रिफ्ट. स्पेंड म्हणजे पैसे खूप खर्च करणारा, लविशली पैसे खर्च करणारा. त्याला अजून एक शब्द काय झाला? एक्स्ट्रा वॅगन. एक्स्ट्रा वॅगन, त्याच्यानंतर स्पेंड थ्रिफ्ट काय झाले रे? सिनॉनिम्स. लविश काय झाला? सिनॉनिम्स. बघा याला लविश असेल, ओके, लविश, आणि अजून कोणी? स्पेंड थ्रिफ्ट.
स्पेंड थ्रिफ्ट. नीट आहे का? व्यवस्थितच करावं लागेल तेव्हा रिझल्ट येतात. नीट आहे. हे तिन्ही एकमेकाचे काय झाले रे? सिनोनिम झाले. तिन्ही एकमेकाचे काय झाले? सिनोनिम झाले. म्हणून मित्रांनो ओके, आन्सर नंबर किती येतो? लक्षात आलं का? सांगा. Next, a good agency will weed out those unsuitable candidates. Select the correct word for the underline. आता मित्रांनो इथं काय दिली बघा, वीड आउट ही फ्रेज दिली. वीड आउट ही काय दिलेली आहे? फ्रेज दिलेली आहे. वीड आउट या फ्रेजचा अर्थ काय? गुड एजन्सी काय करतील? वीड आउट करून टाकतील. कोणाला? अनसुटेबल उमेदवारांना. जे काय आपल्या कंपनीसाठी सुटेबल उमेदवार नाहीत त्यांना वीड आउट करून टाकतील. वीड आउट करतील म्हणजे काय करतील? तर लक्षात ठेवा, ब्लॉक करतील का? नाही. सेगमेंट बरोबर नाही. तर लक्षात ठेवा एलिमिनेट आणि इकडं रिफ्रेश. तर त्याचा अर्थ असतो काढून टाकणे. त्याचा अर्थ काय असतो? काढून टाकणे म्हणजेच काय? एलिमिनेट करणे. काढून टाकणे म्हणजे काय? एलिमिनेट करणे. वीड आउटचा अर्थ असतो मित्रांनो काढून टाकणे म्हणजेच कमी करणे असा पण अर्थ. काढून टाकणे किंवा आपण काय म्हणू त्याला? कमी करणे. काढून टाकणे किंवा कमी करणे. नेक्स्ट, मग वीड आउटचा अर्थ काय? काढून टाकणे, नष्ट करणे, नको असलेली व्यक्ती वस्तू पासून मुक्तता मिळवणे असा अर्थ होईल. पहिला अर्थ दिला एलिमिनेट. एलिमिनेट म्हणजे काय? कट करून टाकणे. रिमूव्ह अननेसेसरी, जो अनावश्यक भाग आहे, अनावश्यक व्यक्ती आहे, अनावश्यक विचार आहे त्यांना काढून टाकणे. थ्रो समथिंग अनवॉन्टेड, जे अनपेक्षित आहे ते सगळं फेकून देणे. टू गेट रीड ऑफ म्हणजे अलिप्त राहणे. ही फ्रेज आहे का? प्रिपोजिशनल फ्रेज आली, I M P. Okay, I M P. To get rid of लिहून घ्यायला पाहिजे. ओके, नोट डाऊन करत चला. Okay, to get rid of म्हणजे अलिप्त राहायचं आहे, अनवॉन्टेड थिंग्स, अनपेक्षित गोष्टीपासून, or people from group. The first round of interviews only really serves to weed out the very weakest of applicants. लक्षात आलं? साधं सरळ आहे. चला, पहिल्याच राऊंड मध्ये काय केलं? बरोबर, वीड आउट करून टाकले. कुठले? व्हेरी विकेस्ट ऍप्लिकंट, जे कमकुवत ऍप्लिकंट होते ना, बरोबर, ज्यांचं क्वालिफिकेशन किंवा क्वालिटी कमी होती, असे काय केले? पटकन काढून टाकले. ओके, चला, वीड आउटचा अर्थ लक्षात ठेवायचा, मुक्तता मिळवणे, काढून टाकणे, अलिप्त राहणे. Okay, next, in a Brown study. पुढची फ्रेज कुठली आहे? इन अ ब्राऊन स्टडी. त्याच्यात काय दिलंय बघा, identify the alternative which is odd in meaning of the above. Okay, odd in meaning of the above म्हणजे काय बघा, पहिला अर्थ दिला lost in thought, okay, in day dream, in deliberation, in reverie. आता नीट आहे का? इथं तुम्हाला ऑड, ऑड म्हणजे थोडक्यात वेगळा किंवा चुकीचा ओळखायचा आहे. वेगळा म्हणजे जो काय याच्या याच्या समान नाही म्हणजे वेगळा.
लक्षात ठेवा, ब्राऊन स्टडी मध्ये काय असतं, आपण अभ्यासाला बसलोय आणि अभ्यासाला बसल्या बसल्या आपल्याला काहीतरी आपल्या मनामध्ये विचार येतो आणि इतकं त्या विचारामध्ये आपण मग्न होऊन जातो की मग त्या विचारातून पुस्तक समोर असतं पण पुढचं काही दिसत नाही, पुस्तक समोर असतं पण पुढचं काही दिसत नाही. ओके, आपण आपल्या विचारातच हरवून जातो. मग गावी जातो, मामाच्या गावाला जातो, इकडं जातो, तिकडं जातो, पार आपण विचारामध्ये हरवून जातो. दिवा स्वप्न बघतो म्हणून आपण दिवसा ढवळ्या स्वप्न बघतो, म्हणजे ब्राऊन स्टडी मध्ये जाणे. कुठे जाणे? ब्राऊन स्टडी मध्ये जाणे. म्हणून तो आपण ब्राऊन स्टडी करतो. याचा अर्थ लक्षात ठेवा. ओके, विचारामध्ये हरवून जाणे हा अर्थ येईल का? येणार. त्याच्यानंतर डे ड्रीम, दिवसा दिवा स्वप्न, दिवा स्वप्न पाहणे, दिवसा स्वप्न पाहणे त्याला म्हणजे देऊ. इन डेलिबरेशन नाही, आणि इन रेवियर हा एम पी अर्थ आहे. मग तुम्हाला लक्षात ठेवा, ओके, रेवियर म्हणजे सुद्धा दिवा स्वप्न पाहणे, विचारात मग्न होणे असा अर्थ झाला. दोन्हीचे अर्थ सुटेबल आहेत, लक्षात ठेवायचं मी काय सांगतो. ओके, इन रेवियर हा पण अर्थ येणार, इन लॉस्ट इन थॉट हा पण अर्थ येणार, आणि इन अ डे ड्रीम हा पण अर्थ येणार. हा अर्थ येणार नाही. म्हणजे आपलं उत्तर कुठलं आलं? हे ऑड आहे. हे कोणी ऑड मिनिंग आहे, चुकीचं आहे. ते जे ऑड आहे ते आपल्याला विचारायचं, लक्षात ठेवायचं. ब्राऊन स्टडी मध्ये जाणे म्हणजे काय करणे? दिवा स्वप्नात जाणे. ब्राऊन स्टडी मध्ये जाणे म्हणजे दिवा स्वप्नात जाणे, विचारात मग्न होणे. ओके, आता बाळांनो याचे मल्टी मिनिंग कसे येतील बघा. इन अ ब्राऊन स्टडी, दिवा स्वप्न पाहणे, काल्पनिक जगात हरवणे. मग अर्थ काय आला? Day dream, lost in thought, in reverie. Okay, सगळे अर्थ सेम आहेत. याच्यापैकी कुठला येईल? Lost in contemplation. Okay, चला. A mood which is you are quiet, तुम्ही शांत असता, खूप विचार करता, and paying attention to your own thoughts rather than what is going around. आपल्या आजूबाजूला काय चाललंय आपल्याला काही माहित नाही. ओके, आपण विचारात मग्न असतो. I sat in a brown study for a long time after I had finished reading the letter. Okay, अशा पद्धतीनं झाले काय पोरांनो, नीट आहे का? अचानक ऍक्सिडेंटली तसं म्हणता येणार नाही, पण मुलं आज थोडंसं रक्षाबंधनाचा दिवस आहे, इकडं तिकडं प्रवासात कोण कसं आपापल्या प्रोग्राम मध्ये बिझी असेल, त्यामुळं मुलांना जास्त लाईव्ह नाहीत. त्यामुळे हे सेशन, ह्याचं पुढचं सेशन आपण मित्रांनो नेक्स्ट ह्याच्यामध्ये नेक्स्ट पार्ट म्हणून आपण शेड्यूल करूया. ओके, चला, कारण एवढं I am P question घेतोय आणि विद्यार्थी संख्या जर नसेल तर मग थोडा प्रॉब्लेम येतो. ओके, चला, आपण जे करतोय ते सगळ्यापर्यंत पोहोचलं पण पाहिजे ना, त्यामुळं याचा लगेच ओके नेक्स्ट पार्ट म्हणून तुम्ही कमेंट करू शकता. त्या नेक्स्ट पार्ट मध्ये मी या सगळ्या गोष्टी कव्हर करतो. ओके, आज या ठिकाणी आपण थांबूयात, कारण विद्यार्थी संख्या खूपच कमी आहे. मला वाटलं आज रक्षाबंधन सुट्टी असेल, आणखी मुलं उलट जास्त मुलं येतील, पण काय हरकत नाही, नेक्स्ट याच्यामध्ये आपण ते कव्हर करू. ओके, चला, याचा सेकंड पार्ट लगेच आपल्याला येऊन जाईल Telegram ला. ओके, काल टेक्निकल इश्यू होता रे म्हणून कालचे लेक्चर झाले नाहीत, नाहीतर आपले ऍक्च्युअली लेक्चर कधी ब्रेक होत नाही, कंटिन्युअसली लेक्चर आपले सुरू आहेत. ओके, पण कधी कधी अडचण येऊ शकते, त्यावेळेस असं होते. Okay, bye.